आताच आपण गुरु ब्रह्मा आणि अलंकापुरीचं सरगम पाहिलेलं आहे. आता भजन म्हटलं की सूर, ताल आणि लय ह्या तिन्हीचा मेळ व्हावा लागते, तेव्हा ते भजन बनते. हां, तर मग आता सूर झाला, तुम्हाला सुरात सांगितलं मी पट्ट्याचं. आता मी तालाच सांगतो. तालाच काय, ताल म्हणजे टाळ आहे, म्हणजे ते तालाला दाखवणारी एक हे आहे मार्गदर्शन. टाळ म्हणजे हे तालला भजनी म्हणजे आता ही टाळ साधा टाळ कसा असा असते आपल्या साध्या भजनाचा असा ही झाला, ही साधा झाला. पण शास्त्रयुक्त टाळ कसा आहे, इथं 1 2 3 4 5 6 7 8, 8 मात्रा असतात भजनाच्या. म्हणजे एकला बंद करायचा, असा पूर्ण बंद करायचा, 2ला खुल्ला, 3ला आपल्या डावीकडं, 4ला खुल्ला, परत 5ला बंद, 6ला खुल्ला, 7ला आपल्या उजवीकडं, त्याला काल म्हणायचा, आणि 8ला परत खुल्ला. याप्रमाणे 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, हे जरा टाळ. आता आपलं हरिजी जयराम आहे. हरिजी जयराम आपलं आता प्रत्येक कसं असते, काही काही रचना 4ला सुरू होतात, काही रचना 5ला, काही रचना म्हणजे त्याच्या त्या समेवर यावं लागते, त्याप्रमाणे ती चाल दिलेली असते. 4वर म्हणा, 3वर म्हणा. आता हे रामकृष्ण हरी आपलं 6व्या मात्रेला सुरू होते. हे आपण टाळ धरला, 1 2 3 4 5 6 7 8, टाळ धरा. जय जय राम राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम राम
कृष्ण हरी,
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आता जे आम्ही हरिजराम म्हणलं हे टाळामध्ये म्हणलं, मागलं आम्ही फक्त पेटीवर म्हणलं होतं. याच्या अगोदर आम्ही तुम्हाला गुरुब्रह्मा अलंकापुरी याचं सरगम सांगितलं. नंतर तुम्हाला मी टाळ पण सांगितला. भजनी मात्रा 1 2 3 4 फक्त एवढंच सांगितलं नाही. म्हणजे उचलायचं कुठून आणि तोडायचं, तोड आणि उचल काय कसं बघा. हरी जय जय राम राम कृष्ण 1 2. आपल्या एकला मोठा आहे, पण इथं सुरुवातीला काय करायचं, खुला व्हायचं. 1 2 हरी जय जय राम राम कृष्ण हरी. त्याचप्रमाणे अंतरा म्हणून ज्यावेळेस पहिल्या कडेवर येऊ आपण, दोनदा ती कडव म्हणल्यानंतर दुसऱ्या वेळेस तोडायचं. कसं, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम. तोडायचं आता राम सातवर थांबायचं. राम कृष्ण हरी, हला राम दुसऱ्या रामकृष्ण हरी मधल्या हला पहिल्या टाळी टाकायची हरी. आता या व्हिडिओमध्ये आपण हरी जय जय राम ही रचना आपण ज्या रागात दिली त्या रागाची थोडक्यात माहिती आणि हरी जय राम कोणत्या स्वरात म्हणजे त्याचे सरगम कसे ते आपण पाहणार आहोत. तर प्रथम आपण यमन राग आणि यमन रागामध्ये ही रचना आहे हरी जय रामची. तर यमन राग कसा आहे, यमन रागामध्ये सर्व स्वर शुद्ध आहेत, फक्त म तीव्र आहे. आता आपण यमन रागामध्ये तसं पाहिलं तर सावन पण सुरुवात केली जाते आरोहाची, पण काही ठिकाणी निव पण सुरुवात केली जाते. तर या रागामध्ये आपण आरोह अवरोह नि पण सुरू केलं जातं आणि हरी जय जयराम जे आहे ते आपण डायरेक्ट तार सप्तकातल्या सावन सुरू केलेलं आहे. आपण आता पाहिलं, मी तुम्हाला त्याचे यमन रागाची माहिती सांगितली. आता हे आपण काळी चार या स्वराला आपण भजन म्हणतो. तर काळी चारचा सा आ हा आहे, रे हा ग हा शुद्ध म हे प ध नि सा झालं. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, हे सात स्वर झाले. आता आपला राग यमन आहे. यमन रागामध्ये फक्त म तीव्र आहे. म कोणतं घ्यायचं, हे म घ्यायचं, तीव्र म हे घ्यायचं. तर आता प्रथम आपण यमन रागाची पकड पाहणार आहोत. नाही, यमन रागाची आरो आवरो पण म्हणतो आपण. आरो आवरो, तर आरो आधी आरो, नंतर आवरो आणि पकड. नी रे ग ध नी सा, आवरो सा नी.
ध प म ग रे सा.
हे झाले आरो आवरो. आता पकड शब्द शा आणि आकारात. आकारात म्हणजे काय, आ म्हणजे आता आपण शब्द म्हणले नी रे ग, तर काय म्हणायचं आ असं. म्हणजे ना काय होतं, आपली आलाप पण तयार होती. तर आधी प्रथम आपण ह्याची पकड पाहतो. नी रे रे म रे
प रे ग रे सा.
आकारात.
आ आ आ आ.
हे झाले आरोह अवरोह पक्कड. आता आपण हरी जयरामचं सरगम पाहणार आहोत. एक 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 ओळ तुम्हाला मी दाखवतो. प्रथम आम्ही पूजा मॅडम एक ओळ म्हणते आणि त्याचं मी सरगम तुम्हाला सांगा.
जय जय राम
सा नि प म रे ग म ग
राम कृष्ण हरी.
नि नि रे रे ग रे सा.
पहिला अंतरा. हरी जय जय राम
ग ग ग ग म ध ध
राम कृष्ण हरी.
म ध सा नि ध म ध सा नि ध सॉरी म ध सा नि ध प म ग.
ध प
हरी जय
हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
ग ग ग ग म ध ध म ध सा नि ध प प म ग.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. अंतरा नंबर 2 आता. हरी जय जय राम
ग म ध नि नि नि
राम कृष्ण हरी.
ध नि म ध सा सा.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण. आता ही शेवटला नि नि रे रे ग रे सा नि नि रे रे ग रे सा. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला सरगम सर्व सांगितलेलं आहे मी. आपल्याला काही लक्षात झालं नसेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि पहिला जी अंतरा दुसरा अंतरा त्याचं जी सरगम आहे आपल्याला लक्षात नाही बसलं तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि कमेंट्स करा आणि या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.